Live Maharashtra हाक तुमची, साथ आमची.
लोणार तालुक्यामधील गट ग्रामपंचायत मातमळ/ पिंपळखुटा येथे सुरू असलेल्या जलजीवन मिशनचे काम इस्टिमेटनुसार एकही काम सुरू नसून बोगस पद्धतीने सुरू आहे. तरी या कामाची तात्काळ क्वालिटी कंट्रोलकडून चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी गावकरी आणि शिवगर्जना युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अविनाश शिंदे यांनी केली. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी भागवत चव्हाण यांच्यासोबत.
जलजीवनचं काम हे कशा पद्धतीने झालेलं आहे आणि काय तुमची प्रतिक्रिया आहे ते सांगा.
एस्टिमेटप्रमाणे कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे आणि पूर्ण म्हणजे अं, जिल्ह्यामध्ये कुठेही असं गच्चा वापर झालेला नाही, पण आमच्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये पूर्ण वाळूचा याचा गच्चा वापर झालेला आहे. वाळू कुठेही वापरलेला नाही, विहिरीमध्ये पण नाही आणि पाण्याच्या टाकीमध्ये पण नाही. आणि विशेष म्हणजे अंगणवाडीच्या शाळेच्या शेजारी बांधले आणि आताच ती पाणी भरण्याच्या आधीच अंगणवाडीच्या शाळेच्या याच्यावरती अशी वाकली, तर ते भविष्यात अं, मुलांच्या अंगावर पडू शकते, जीवितहानी होऊ शकते. याला जबाबदार कोण आहे? लोक बिल काढून निघून जाणार. ही टाकी तर काळ्या मातीतच बांधलेली आहे पूर्ण फंक्शनल, ही कधीही पडू शकते.
Live Maharashtra हाक तुमची, साथ आमची.